उद्योस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा देवी की जय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण नवरात्री सध्या सुरू आहे. नवरात्रीत हवनाला विशेष महत्त्व आहे. हवनाशिवाय हा सण अपूर्ण मानला जातो. मंदिरे असतील किंवा आजूबाजूची सार्वजनिक दुर्गांची मंडळं असतील इत्यादी ठिकाणी हवन केले जाते. पण घरी हवन कसं करायचं हे सगळ्यांना माहिती नसतं, म्हणून अनेक जण ते करत देखील नाही. पण तुम्ही जर हवन करण्याचा विचार करत असाल, तुम्हाला हवन करण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरच्या घरी हवन कसं करावं, हवन कोणी करावं, कोणत्या दिवशी करायचं आहे, हवन करत असताना आहुती कशाची द्यायची आहे, कोणते मंत्रोच्चार करत आपल्याला देवीला आहुती द्यायची आहे, पुरणाचे दिवे कसे तयार करावेत, जर तुमची अष्टमीच्या दिवशी काही अडचण असेल तर अशा वेळेस हवन तुम्हाला कोणत्या दिवशी करता येईल, शिवाय तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण झाले नसतील तर ते कधी पूर्ण करायचे आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर पहा, नवरात्रीमध्ये केलेल्या हवनाच्या प्रभावाने घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि यामुळे तुम्हाला आरोग्य आणि समृद्धी लाभते. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून नवरात्रीमध्ये हवन हा केलाच पाहिजे. आता हवन कधी करावा? तर पहा, नवरात्रीमध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील तर तुम्हाला हवन हा करावाच लागतो. पण 14 पाठ केले असतील तरच हवन करावा का? तर असं काहीही नाही. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एकच पाठ केलेला असेल, तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलेलं असेल, तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण केलं असेल किंवा तुम्ही देवीची सकाळ संध्याकाळ आरती जरी केली असेल तरी देखील हवन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचं, उपासनेचं तुम्हाला फळ मिळतं. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी ही पृथ्वीवरती असते आणि आपल्या घरामध्ये तिचं तत्व हे जागृत असतं. त्यामुळे तिची जेव्हा आपण पाठवणी करतो त्यावेळेस आपल्याला घरामध्ये हवन करायचं असतं. मग आता हवन कोणत्या दिवशी करावं, कोणी करावं? तर हवन जे आहे घरातील स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध कोणीही करू शकतं. तर हवन कधी करावं? तर सांगितल्याप्रमाणे नवरात्रीमध्ये देवीची पाठवणी करत असताना आपल्याला हवन करायचं असतं. म्हणजेच अष्टमी तिथी किंवा नवमीच्या दिवशी तुम्ही घरामध्ये हवन करू शकता. जर तुमच्या घरामध्ये अष्टमीच्या दिवशी हवन केला जात असेल तर तो तुम्हाला 11 ऑक्टोबर रोजी म्हणजे शुक्रवारी अष्टमी तिथी ही साजरी केली जाणार आहे, त्या दिवशी करायचा आहे. किंवा तुम्ही 12 ऑक्टोबर रोजी म्हणजे शनिवारी घरामध्ये हवन करू शकता. पण नवमी तिथी ही 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30च्या आतच आहे, त्यामुळे त्याच्या आत तुम्हाला घरामध्ये हवन करायचं आहे आणि कन्यापूजन देखील तुम्हाला त्याच वेळेत करायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये कन्यापूजन किंवा सवाष्णीचं पूजन नवमीच्या दिवशी केलं जातं त्यांनी 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30च्या आतच हे पूजन करायचं आहे.
तर त्याचबरोबर तुम्हाला पुरणाचे दिवे देखील तयार करायचे आहेत. असे तुम्ही 21 दिवे तयार करू शकता किंवा पुरण एका ताटामध्ये थापून त्यामध्ये 21 तुम्हाला होल करायचे आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं, एक एक फुलवात घालायची आणि 21 दिव्यांनी तुम्हाला देवीची आरती करायची आहे. तुम्ही घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा एकच पाठ केलेला असेल किंवा 14 पाठ केलेले असतील किंवा तुम्ही फक्त सकाळ संध्याकाळ आरती केलेली असेल, देवीची जी कोणती सेवा तुम्ही केलेली असेल तरी देखील तुम्हाला पुरणाच्या दिव्याने देवीची आरती ही आवर्जून करायची आहे. तर आता अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी तुम्हाला घरच्या घरी हवन कसं करायचं आहे हे आता आपण जाणून घेऊयात. तर हवन करण्यासाठी तुम्हाला जिथे हवन करायचं आहे तिथे एक चौरंग टाकायचा आहे. त्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती आपल्याला हवन कुंड ठेवून आपल्याला देवीसाठीचा हवन करायचा आहे.
आता
चौरंग ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला तांदळाने स्वस्तिक काढायचं आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण स्वस्तिक हे शुभचिन्ह काढून काढत असतो. आजूबाजूला तुम्ही रांगोळी देखील काढू शकता. तर हे स्वस्तिक काढायचं आणि त्यावरती आपल्याला हवन कुंड ठेवायचं आहे.
तर पहा या
पद्धतीने आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आता यावरती आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत म्हणून आपल्याला थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला हवन कुंड ठेवायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला हवन सुरू करण्यापूर्वी अग्नी प्रज्वलित करायचे, कारण कोणतीही सेवा किंवा आपण ज्यावेळेस उपाय करतो तो नेहमी अग्नीच्या साक्षीने करावा, म्हणून हा दिवा प्रज्वलित करायचा. मग तुपाचा घ्या, तेलाचा घ्या, असं काही नाही. तर हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि दिव्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने होते. म्हणून मग सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर दिव्याचं पूजन करायचं, दिव्याला हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं आणि त्यानंतर मग आपल्याला हवनाला सुरुवात करायची. तर हवन करण्यासाठी तुम्हाला तांब्याचंच हवनकुंड वापरायचं. माझ्याकडे नाहीये म्हणून मी यामध्ये दाखवतीये. तर यामध्ये मी माती घेतलेली आहे. मी देखील तांब्याचं हवनकुंड आणणार आहे. हे हवन असेल ना हवनकुंड, तर यामध्ये दिलेली आहुती जी आहे ती एवढी प्रभावी नाही ठरत, कारण धातूमध्ये ऊर्जा खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. मग असं हवनकुंड नसेल तर तुमच्याकडे जर ताम्हण असेल तर ते ताम्हण तुम्ही वापरू शकता. बघा, असं ताम्हण म्हणजे तांब्याचंच तुम्हाला हवनकुंड किंवा ताम्हण वापरायचं आहे हवनासाठी, सरळ मातीचं भांडं वापरू शकता.
किंवा तुम्ही
तर आता यामध्ये खाली माती मी टाकून घेतलेली आहे.
आता
यामध्ये आपल्याला हवन पेटवण्यासाठीच्या काही वस्तू लागणार आहेत. तर पहा, त्यासाठी मी घेतलेली आहे गाईची गौरी. ही गौरी मी विकत आणलेल्या आहेत. या गौऱ्या मला लागतातच काही उपाय करत असेल तेव्हा. तर ह्या गौऱ्या माझ्याकडे असतात. तर ही गौरी घ्यायची आहे. सोबतच आपल्याला समिधा लागणार आहेत. पहा, या समिधा देखील तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. देवाचं साहित्य जिथे असतं तिथे मिळतात ह्या समिधा. तर आता मी थोड्याशाच वापरते, कारण मला तुम्हाला हवन कसं करायचं हे दाखवायचं आहे म्हणून थोडी थोडी सामग्री वापरते. पण ज्या दिवशी तुम्ही हवन कराल त्या दिवशी तुम्हाला जास्त साहित्य वापरायचं आहे. त्याचबरोबर ही हवन सामग्री देखील तुम्हाला बाजारामध्ये मिळते. यामुळे यामध्ये सगळं साहित्य दिलेलं असतं, तर ते तुम्हाला खाली टाकायचं आहे.
हवन चांगला पेट घेतो आणि यामध्ये काही शुभ म्हणजे काही गोष्टी असतात, त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचा लाभ देखील मिळतो. अशा प्रकारे आपल्याला हवन सामग्री जी आहे ती थोडीशी टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ही जी गाईची गौरी आहे तिचे देखील आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीने तुम्हाला गाईची शेणाची गौरी घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला समिधा टाकायच्या आहेत. या समिधांशिवाय हवन पूर्ण होत नाही. हवन सामग्री देखील तुम्हाला सहज मिळून जाते. एखाद्या वेळेस जर हवन सामग्री नाही मिळाली तरी समिधा मात्र तुम्हाला हवनसाठी लागणारच आहे. त्यानंतर आपल्याला हवनासाठी काय काय लागणार आहे तर पहा, आहुती कशाची द्यायची आहे तर त्यासाठी आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. शिवाय मी इथे पांढरे तीळ, तांदूळ आणि साखर मिक्स करून घेतलेली आहे, याची आपल्याला आहुती द्यायची आहे. पांढरे तीळ बघा, देवीला ज्यावेळेस आपण आहुती देतो त्यावेळेस पांढऱ्या तिळाचा वापर केला जातो आणि ज्यावेळेस आपण पितरांना आहुती देतो त्यावेळेस काळ्या तिळाचा वापर केला जातो. त्याचबरोबर इथे मी खीर घेतलेली आहे, कारण असं म्हणतात की अष्टमीच्या दिवशी देवी आपलं मुख उघडते आणि ज्यावेळेस आपण जे काही तिला स्वाहाकार करतो किंवा तिच्यासाठी होम हवनाद्वारे जे आपण स्वाहाकाराने अर्पित करतो ते तिच्यापर्यंत पोहोचतं, म्हणून आपल्याला खिरीचा देखील स्वाहाकार करायचा असतो. तर आता कोणती वस्तू कधी स्वाहाकार करून आपल्याला देवीला अर्पण करायची हे आपण बघूयात. तर आता सगळ्यात आधी आपल्याला हवन कुंड प्रज्वलित करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही भीमसेनी कापूर वापरू शकता. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल, पण भीमसेनी कापुरामुळे कसं सकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित होते आणि साध्या कापरामध्ये एवढी नकारात्मकता घालवण्याची क्षमता नसते, म्हणून शक्यतोवर भीमसेनी कापराचाच वापर करा किंवा तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल, नसेलच तर. आता त्यानंतर आपल्याला हवन जो आहे तो पेटवायचा आहे. अशा प्रकारे पेटवल्यानंतर बघा, ज्या गौऱ्या आहेत, समिधा आहेत, यांनी चांगला पेट घ्यायला हवा. हवन आपला पूर्ण वेळ जळत राहायला पाहिजे, तो विजू द्यायचा नाही. जर असं वाटलं की विजत आलाय तर लगेचच आपल्याला भीमसेनी कापराची एक वडी टाकायची, जेणेकरून तो सुरू राहील. आणि आपल्याला यामध्ये आता आहुती द्यायची, पण त्यापूर्वी आपल्याला हवनाची पूजा करायची आहे. तर हवन पेटवल्यानंतर मग आपल्याला हवनाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर आपल्याला देवीसाठीचा स्वाहाकार करायचा आहे. तर पहा, आता हवन पेटल्यानंतर मग आपल्याला जी सेवा करायची आहे ती म्हणजे तुम्हाला देवीसाठीचा स्वाहाकार करत असताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणत या गोष्टींची आहुती द्यायची आहे. आता हवन प्रज्वलित केल्यानंतर सगळ्यात आधी जी आहुती आपल्याला द्यायची आहे ती शुद्ध गाईच्या तुपाचीच, शुद्ध गाईच्या तुपाचीच आहुती दिली जाते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते तूप विकत आणा आणि त्यानंतर तुम्हाला ही आहुती द्यायची आहे. तर शुद्ध गाईच्या तुपाची आहुती देत असताना सगळ्यात आधी श्री गणेशांचं स्मरण करायचं आणि ओम गणगणपते नमः किंवा तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करत ही आहुती देऊ शकता, पण सरळ तुम्ही ओम गणगणपते नमः स्वाहा, ओम गणगणपते नमः स्वाहा, ओम गणगणपते नमः स्वाहा, ओम गणगणपते नमः स्वाहा, ओम गणगणपते नमः स्वाहा असं म्हणत 5 वेळा किंवा 11 वेळा हवनामध्ये श्री गणेशांच्या नावाने आहुती द्यायची आणि त्यानंतर आपल्याला देवीला आहुती द्यायची आहे. बघा, देवीला आहुती देण्यासाठी आपण ह्या वस्तू वापरणार आहोत, ज्यामध्ये पांढरे तीळ, तांदूळ आणि साखर मिक्स केलेली आहे. या व्यतिरिक्त यामध्ये जव देखील टाकले जातात. आता माझ्या घरात जव नाही, तुमच्या घरी असतील तर ते तुम्ही अष्टमीच्या दिवशी आणायचे आहेत आणि हे सगळं मिक्स करून तुम्हाला आहुती द्यायची आहे. आहुती देत असताना या 3 बोटांचा वापर करायचा. अशा पद्धतीने आपल्याला हे या सर्व वस्तू हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याची आहुती द्यायची आहे. आहुती देत असताना तुम्हाला कोणते मंत्र म्हणायचे आहेत आता ते जाणून घेऊयात. तर पहा, दुर्गा सप्तशतीचे तुम्ही पाठ केलेले असतील तर पाठात्मक हवन तुम्ही करू शकता. मग आता दुर्गा सप्तशतीचा जो पाठ असतो तो तुम्हाला पूर्ण पठण करावा लागतो आणि त्यानुसार तुम्हाला एक एक ओवीला आहुती द्यावी लागते. आता हा हवन करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागू शकतो, 2-2.5 तास लागतात, कारण तुम्हाला वाचायचंही आहे आणि आहुतीही द्यायची आहे. मग तुम्हाला जर तसं जमत असेल तर तसं करा. जर तुम्ही 14 पाठ केले असतील तर तुम्ही 14वा पाठ जो आहे म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुमचा 14वा पाठ पूर्ण होणार असेल तर 14वा पाठ तुम्ही हवनात्मक करू शकता. आता पाठ वाचत असताना तो कसा वाचायचा तर पहा, पहिला अध्याय जो आहे आधी सगळं आपण जसं वाचतो देव्या कवचम वगैरे ते सगळं आपल्याला पठण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पहिल्या अध्यायापासून आहुतीला सुरुवात करायची. तर दुर्गा सप्तशतीचा जो अध्याय पहिला आहे त्यामध्ये एवढं वाचायचं. त्यानंतर तुम्हाला एवढं वाचणं झाल्यानंतर ओम श्री ओम नमश्चंडिकाये ओम ए मार्कंडेय उवाच या 3 बोटांनी स्वाहा अशा प्रकारे तुम्हाला परत वाचायचं आहे आणि एक एक ओवीला जे आहे ते आहुती द्यायची आहे. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो स्वाहा. त्यानंतर कृपावंत महामाया तेने मन्वंतराधीप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ स्वाहा. अशा प्रकारे तुम्हाला पाठात्मक हवन देखील करता येईल. सांगितल्याप्रमाणे असं म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पाठात्मक हवन करण्यासाठी तुम्हाला 2-2.5 तासाचा वेळ लागू शकतो. तुम्हाला ही हवन करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करा. तुम्ही अजूनही एकही दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला नसेल तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही पाठात्मक हवन नक्की करा. आता ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठात्मक हवन करणं शक्य नाही त्यांनी हवन कशा प्रकारे करावं तर पहा, तुमच्याकडे हे नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर यामध्ये असलेलं श्री सूक्ताचं पठण करत तुम्ही आहुती देवीला देऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आता श्री सूक्ताचं पठण करायचं. हरि ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्त्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदोम आवह स्वाहा. त्यानंतर परत ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीम यस्याम हिरण्यम विंदेयम गामश्वम पुरुषानहम स्वाहा. त्यानंतर अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनाथ प्रबोधिनीम श्रियम देवी मुपहवये श्रीर्मा देवी जुषताम स्वाहा. अशा प्रकारे श्री सूक्तमचं पठण करत तुम्ही हा हवन जो आहे म्हणजे हवनामध्ये आहुती देऊ शकता. यासाठी तुम्हाला अर्ध्या तासाचा वेळ लागू शकतो. तुम्हाला जर पठण करता येत नसेल तर श्रवण करत तुम्ही स्वाहाकार करू शकता.
स्वाहा म्हणणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण देवीने आपले मुख उघडलेलं असतं आणि ज्यावेळेस आपण या हवनामध्ये स्वाहाकार करतो ते अन्न म्हणजे जे काही आपण अर्पित करतो देवीला ते देवीपर्यंत पोहोचतं आणि आपली देव आणि आपली सेवा जी आहे ती देवीपर्यंत पोहोचत असते. तर अशा प्रकारे तुम्ही श्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीचं पाठ करून पाठात्मक हवन करू शकता. आणि हेही शक्य नसेल तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे, तो म्हणजे देवीचा प्रिय असलेला मंत्र म्हणजेच कुलदेवीचा मंत्र नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा असं तुम्ही 108 वेळा पठण करायचं आहे आणि 108 वेळा तुम्हाला या हवनामध्ये स्वाहाकार करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. अशा प्रकारे देवीला तुम्हाला हे जे आपण मिक्स केलेलं म्हणजे तांदूळ, साखर आणि तीळ आहे त्याची आहुती आपल्याला देवीला द्यायची आहे. त्यानंतर आपण जी खीर बनवलेली आहे तिची देखील आहुती आपल्याला अष्टमीच्याच दिवशी देवीला द्यायची आहे. तर ती कधी द्यायची, तर ती सगळ्यात शेवटी द्यायची आहे. आणि ती आहुती देत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर पहा नवार्णव मंत्र म्हणायचा. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठात्मक हवन करून झालं की सगळ्यात शेवटी तुम्हाला 11 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आणि याची आहुती द्यायची आहे. आणि जर तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करत हा हवन कुंड प्रज्वलित केला, त्यामध्ये नवार्णव मंत्राचं पठण करत आहुती दिलेली आहे, तर सगळ्यात शेवटी म्हणजे तुमचे 8 किंवा 11 वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचा राहिला असेल त्यावेळेस तुम्हाला खिरीने आहुती द्यायची आहे आणि थोडी थोडी टाकायची, कारण मग हवन विजू शकतो. तो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. अशा प्रकारे तुम्हाला खिरीची आहुती जी आहे ती हवन कुंडामध्ये द्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अष्टमीच्या दिवशी हवन जो आहे तो करायचा आहे. अष्टमीच्या दिवशी करणं शक्य नाही झाला तर नवमीच्या दिवशी करू शकता. नवमी आणि दसरा एकाच दिवशी आलेला आहे आणि नवमी जी आहे ती दसऱ्याच्या दिवशी 10:30 पर्यंतच आहे, त्यामुळे 10:30च्या आतच तुम्हाला हा हवन करावा लागेल. आणि जर तुम्ही नवमीच्या दिवशी कन्यापूजन करणार असाल तर ते देखील तुम्हाला सकाळी 10:30च्या आतच करावं लागेल. पण तुम्ही शुक्रवारीच ही सेवा करा. शुक्रवार हा देवीचा वार आहे आणि अष्टमी योगायोगाने शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हवन करण्याची संधी देखील मिळेल आणि त्याचे तुम्हाला तितकेच लाभ देखील होतील. तर पहा, ही जी सामग्री उरली म्हणजे आपण जे साहित्य आहुती देण्यासाठी उरलेलं आहे सगळ्यात शेवटी, तर ते तुम्हाला शेवटी ह्या हवनकुंडामध्ये टाकून द्यायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांनी या हवनासाठी बसायचं आणि प्रत्येकाने याची आहुती स्वाहाकार करत देवीला अर्पण करायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविचे स्वाहा अशा पद्धतीने आणि हवन जो आहे तो करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, घरामध्ये जेही वादविवाद, भांडण, कलहाचे कारण आहेत किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही ती निघून जाते. आता ज्यांचे म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ मासिक धर्मामुळे किंवा इतर काही अडचणीमुळे झालेले नाहीत, त्यांनी कोजागिरी पौर्णिमेपर्यंत दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण करावे. जेवढ्या म्हणजे पाठाचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे पाठ पूर्ण करावेत आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अशाच पद्धतीने हवन करावा. तसं नवरात्रीमध्ये हवन जो आहे तो अष्टमी किंवा नवमी तिथीला केला जातो, पण काही अडचणीमुळे जर तुम्हाला या दिवशी करणं शक्य नाही झालं तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पाठात्मक हवन करू शकता. त्या दिवशी देखील तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता.
ज्या दिवशी तुमचे दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण होतील, मग तुम्ही कोजागिरीच्या आधी पूर्ण केले असतील तर त्याचं हवन तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे आणि त्याच दिवशी पूर्णाच्या दिव्यांनी तुम्हाला देवीची आरती देखील करायची आहे.
आता हा हवन शांत झाल्यानंतर यामधली थोडीशी रक्षा तुम्हाला एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायची. उर्वरित रक्षा जी आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला, म्हणजे तुमचं मोठं घर असेल तर घराच्या आजूबाजूला असलेल्या झाडांमध्ये टाकून देऊ शकता. त्यामुळे देवीचं संरक्षण कवच तयार होईल. आणि फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही झाडाच्या कुंडीमध्ये थोडी थोडी रक्षा टाकून द्या, उर्वरित तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. यामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा असते की ती सकारात्मक ऊर्जा तुमच्या घराला प्रत्येक वाईट शक्तीपासून, नकारात्मक शक्तीपासून वाचवण्याचं काम करते. तर सगळी माहिती मी शेअर केलेली आहे हवनाविषयीची. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.